आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
दरवर्षी शहादा येथे 9 ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिवस क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे आदिवासी बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे समस्त आदिवासी संघटनांची सभा आयोजित करण्यात आली. यावर्षी 9 ऑगस्ट 2025 रोजी शहादा येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचं भूमिपूजन करून विश्व आदिवासी दिवस भव्य दिव्य सांस्कृतिक रॅली सुरुवात करण्यात येणार आहे. लोकवर्गणीतून क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक शहादा येथे उभारले जाणार आहे. स्मारकासाठी स्वइच्छेने आर्थिक सहयोग करण्याचं जाहीर आवाहन सुनील सुळे, अध्यक्ष, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादा तर्फे करण्यात आले आहे. समाजाच्या विविध गटातून स्मारकासाठी देणगी मिळत आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकपासनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, महात्मा गांधी पुतळा, नगर परिषदेला गोलाकार फिरून बस स्टँड, महात्मा ज्योतिबा सावित्रीबाई फुले स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज यांना फुलेहार अर्पण करून स्टेट बँक ऑफ इंडिया शहादापर्यंत सांस्कृतिक देखावे, वाद्य, ढोल, बिरी, मांदल, पेपाऱ्या आदी वाद्यांसह पारंपरिक वेशभूषा पेहरावाने भव्य सांस्कृतिक रॅलीचं आयोजन करण्यात येईल. कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. या विश्व आदिवासी दिवस कार्यक्रमात जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी आपल्या आदिवासी क्रांतीवीराचे झेंडे, क्रांतीवीर बिरसा मुंडा, वीर बहादूर खाजा नाईक, टंट्या मामा, राणी दुर्गावती आदी क्रांतीवीरांचे पेहराव व आपल्या वेशभूषेत रॅलीत सहभागी व्हावा असं जाहीर आवाहन 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस समिती शहादातर्फे करण्यात आले आहे. या सभेला क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती तथा ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन अध्यक्ष सुनील सुळे, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, गोपाल भंडारी, आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक आप वाहारुदादा सोनवणे, सुभाष नाईक, अनिल चव्हाण, अपबा समाज मंडळ अध्यक्ष आप नामदेव पटले, इंजिनियर झैलसिंग पावरा, आदिवासी टायगर सेनेचे रवींद्र ठाकरे, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समितीचे विधितज्ञ ॲडव्होकेट चंपालाल भंडारे, जयनगरचे सरपंच अर्जुन सोनवणे, आदिवासी क्रांती दलाचे राहुल पावरा, शबरीमाता संघटनेचे प्रभू नाईक, बीटीटीएसचे राजेश मोरे, सामाजिक कार्यकर्ता जमन ठाकरे, वसंत पावरा सर, जगदीश पावरा सर, करण सुळे, बलसिंग पावरा आदी विविध आदिवासी संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.